मित्रांनो, आज राम मंदिराचं उद्घाटन असल्यामुळं प्रत्येक गावोगाव अशा रांगोळी काढण्यात आल्या आहेत. हे पहा. रांगोळी, बॅनर. आज वाटाने एवढा आनंद वाटला रांगोळी ते पाहून, एवढा आनंद वाटला की मला वाटलं मी आता अयोध्येतच आहे. इतकं भयानक एक दोन गाव ओलांडून यावं लागतंय मला. मला वाटायचं मी जर गावाकडं असतो तर अयोध्येला गेलो असतो असं वाटायचं मला. पण जे गेले ते भाग्यवान, जे नाही गेले ते पण भाग्यवान, कारण त्यांनी आपापल्या गावातच अयोध्या इतका रंग आणला आहे. कारण शेकडो वर्षापासून मंदिर बांधायचं राहिलं होतं, आता ते बांधून पूर्ण झालं. तर मित्रांनो, खूप खूप आनंद वाटला आज. आणि मित्रांनो, माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतोय याचा कमेंट करून सांगा मला, म्हणजे मला पण आनंद वाटेल की एक ऊसतोड कामगाराचे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात आणि त्यांना किती जण लाईक देतात हे पण मला आनंद वाटेल. थोडं शकतो मित्रांनो, लागतो कामाला. भेटूया उद्या. जय श्रीराम.